डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. एकूणच भारतात आता हवामानात मोठे बदल होत आहेत. पूर्व भारताकडूनही मान्सून सरकतोय आणि पश्चिम किनारपट्टीकडूनही मान्सूनची शाखा पुढे सरकते. या सर्व पार्श्वभूमीवर आता बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होत आहे आणि मान्सून पुढे सरकण्यास हे संपूर्ण वातावरण कारणीभूत ठरणार आहे. मान्सूनची वाटचाल पाहता पूर्व भारताच्या बऱ्याच राज्यांमध्ये आता मान्सून दाखल झाला आहे. केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. भारतात प्रवेश मान्सूनचा झाला आहे. आता टप्प्याटप्प्याने हा मान्सून पुढे सरकणार आहे. मान्सूनचे वारे जसेही भारताच्या भूभागावर सरकतील तसं पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कारण गेल्या वर्षी अल्निनोमुळे झालेल्या कमी पावसामुळे पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात अनेक विभागात जाणवते आहे आणि या पार्श्वभूमीवर मान्सूनची प्रतीक्षा ही मोठ्या प्रमाणात आहे. GFS मॉडेलने आज केरळमध्ये पावसाचं प्रमाण राहणार आहे आणि थोडं ते कर्नाटक गोव्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 1 तारखेला फारशी प्रगती झाली नाही तरी बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीकडून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. आपण बघतो विशाखापट्टणमपासून जवळपास केरळपर्यंत पावसाला सुरुवातच 2 तारखेला होते. महाराष्ट्रात तोपर्यंत फारसा प्रभाव तयार होताना दिसत नाही. 3 तारखेला आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये म्हणजे कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि काही ठिकाणी मोठे पाऊस होतील. महाराष्ट्रामध्ये विदर्भातूनच पावसाला सुरुवात होते. कालपर्यंत आपण बघत होतो की 4 तारखेला महाराष्ट्राच्या इतर भागात GFS model पाऊस दाखवत होतं, परंतु आज मात्र विदर्भात दाखवत आहे. 5 तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस काही भागात असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असेल, कोकणात पाऊस असेल, म्हणजे श्री गणेशाच महाराष्ट्राचा 5 तारखेला दाखवला जातोय. म्हणजे एक एक दिवस हे मॉडेल तरी पाऊस पुढे सरकताना दाखवतोय, मात्र इतर मॉडेलने पावसाचं वातावरण अतिशय अनुकूल दाखवलेलं आहे. 6 तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण सरकतंय. शिवाय अरबी समुद्रातून वातावरण पुढे सरकतंय.
7 तारखेला देखील अनुकूल अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पावसाला आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, मराठवाड्याच्या दक्षिणी भाग या ठिकाणी या मॉडेलने पाऊस दाखवलाय. 5 तारखेपर्यंतच गोव्यात मान्सून दाखल होईल आणि 1-2 दिवसातच लगेचच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात मान्सून दाखल होईल. जरी पावसाचं वातावरण दाखवलं जात नसलं तरी देखील मान्सूनचे वारे पुढे सरकतील. उद्या पावसाचं वातावरण दक्षिण भारतात वाढेल. स्कायमेटनुसार काही प्रमाणात 2 तारखेलाच पश्चिम महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होऊ शकते. स्कायमेटने मात्र हलक्या पावसाची शक्यता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राशी 3 तारखेला दाखवली. 4 तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलंय. गोव्यापर्यंत 4-5 तारखेला मान्सून दाखल होऊ शकतो. 5 तारखेला स्कायमेटने देखील महाराष्ट्रात दक्षिणी पट्ट्यात पाऊस दाखवलाय. 5 तारखेला तळ कोकणापर्यंत मान्सूनला पूरक वातावरण सरकेल. कोकण विभागात 6 तारखेला पावसाचं प्रमाण वाढेल. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण पुढे सरकताना याही मॉडेलने दाखवलेलं नाही. 7 तारखेला आपण बघतो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण सरकत असून अरबी समुद्रातूनही वातावरण पोषक आहे. म्हणजे 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊ शकतो काही भागात, असा अंदाज आपण देऊ शकतो. केरळमध्ये मान्सून दाखल झाला असला तरी पुढील मान्सूनचं वातावरण हे सामान्य आहे. किनारपट्टी भागातून मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते. या मॉडेलने दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल स्थिती 1 तारखेला दाखवली आहे. 2 तारखेला हे पावसाचं वातावरण बदलणार आहे. जवळपास गोव्यापर्यंत पावसाचं वातावरण सरकेल या मॉडेलनुसार. बाकी मॉडेलने पाऊस दाखवला नसला तरी ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये 3 तारखेला पाऊस दाखवलेला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण 3 तारखेला तयार होतंय. 4 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात बऱ्यापैकी असणार आहे, जे इतर मॉडेलने दाखवलेले नाही. अरबी समुद्रातूनही पोषक वातावरण पुढे सरकतंय. बंगालच्या उपसागरातही उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होतंय. त्यामुळे 4-5 तारखेपर्यंतच गोव्यामध्ये मान्सून दाखल होईल. अगदी 5 तारखेपर्यंत या मॉडेलने तर कोकणापर्यंत मान्सून पोहोचण्याची शक्यता वर्तवलेली आहे.
ECMWF मॉडेलने संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे आणि मान्सूनसुद्धा बऱ्यापैकी महाराष्ट्रात प्रवेश करू शकतो. 7 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणार आहे आणि मान्सूनलाही पोषक स्थिती राहील.